अण्णा, अ, आज तळेगाव नगरपालिकेच्या नवीन इमारतीच्या कामाचा आढावा घेतला, काय सांगाल, कुठपर्यंत काम आलेले आता?
दर रविवारी या ठिकाणी येऊन कामाची पाहणी करतोय. फिनिशिंगमध्ये असल्यामुळं छोट्या मोठ्या काही चुका असतील किंवा जर क्वालिटीमध्ये काही काम आपल्या निदर्शनात आलं की खराब केलं जाते तर त्या ठिकाणी तात्काळ बदल केले जातात किंवा काही सजेशन आर्किटेक्टकडनं, इथल्या काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्याकडनं देखील घेऊन बदल करून लवकरात लवकर ही बिल्डिंग कशी तळेगाव दाभाडे शहरातल्या नागरिकांच्या सेवेकरता उपलब्ध होईल हा आम्ही विचार करतोय. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय तीस तारखेच्या कुठल्याही दिवशी आपल्याला तारीख मिळू शकते, त्यामुळे आपण त्या अगोदर या संपूर्ण इमारतीचं काम पूर्ण करून रेडी केली पाहिजे किंवा आपल्याला ही वास्तू संपूर्ण या ठिकाणी अद्ययावत करत असताना प्रशासकीय सर्व यंत्रणा या ठिकाणी सज्ज करण्याचा आम्ही विचार करतोय.
अ, इमारतीच्या लोकार्पणासोबतच शेजारी आणखीन एक अ, बांधकाम पूर्णत्वास येताना दिसतंय, त्याबद्दल काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू महाराजांचं स्मारक आमच्या तळेगाव दाभाडे येथील असलेल्या शिवशंभू स्मारक समितीचे संस्थापक सन्माननीय संतोष वसंतराव भेगडे पाटील यांच्या संकल्पनेतून हे स्मारक उभं राहते. आम्हाला खूप ते समाधान आहे की तळेगाव आपले ऐतिहासिक शहर म्हणत असताना या ठिकाणी सरसेनापती उमाबाई दाभाडे यांचं स्मारक झालं पाहिजे, परंतु त्या अगोदर आम्ही नगरपालिकेत देखील त्यांचे प्रतिकृती या ठिकाणी साकारतोय आणि त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू महाराजांचं देखील पुतळा या ठिकाणी या इमारतीच्या उद्घाटनाच्या दिवशीच त्याचं देखील लोकार्पण करतोय.